Hello guys, welcome back to my channel. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या माझ्या Pat Maharashtra Live या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, तुमच्या प्रतिसादामुळे आपण आज आपल्या यूट्यूबवर मिलियन सबस्क्रायबर प्राप्त केलेले आहे. मित्रांनो, तुमचा हा प्रेम प्रतिसाद आणि असा आशीर्वाद असाच माझ्यावर राहू द्या. मित्रांनो, गेल्या 2 महिन्यापासून आपण भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यातले प्रत्येक गावातले पट मित्रांनो तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत हे व्हिडिओ आजपर्यंत आलेले असणार. तर मित्रांनो, यासमोर तुम्हाला मी प्रयत्न करेन नक्कीच की येणारे जे पट आहे ते तुम्हाला लाईव्ह पाहायला मिळणार. मित्रांनो, माझ्या या निदर्शनामध्ये आलं आहे की कोणताही यूट्यूब चॅनल कोणत्याही गावचा पट तुम्हाला प्रत्यक्षात पाहायला मिळत नाही मित्रांनो, किंवा मिळतात तर तुम्हाला फक्त शॉर्ट व्हिडिओ किंवा अधुरी इन्फॉर्मेशन मित्रांनो. त्याकरिता आपण समोरच्या पटामध्ये नक्कीच की तुमच्यापर्यंत संपूर्ण पट हा लाईव्ह पाठवण्याचा प्रयत्न करू मित्रांनो. आपल्या महाराष्ट्रामध्ये भंडारा आणि गोंदिया या खास 2 जिल्ह्यामध्ये जो पट आहे जो अत्यंत दिमाखानं आपण भरवतो. आणि मित्रांनो, तुमचा हा प्रेम प्रतिसाद मिळाल्यामुळेच मी गेली 2 महिनेपासून तुमच्यापर्यंत कंटिन्यू व्हिडिओ घेऊन येत आहे मित्रांनो. असाच प्रेम प्रतिसाद तुमचा कायम आमच्यासोबत राहू द्या मित्रांनो. येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला या Pat Maharashtra Live या यूट्यूब चॅनलवर जे काही बैलगाडा शर्यत प्रेमी आणि बैलजोडी मालक आहे त्यांची मुलाखत तुम्हाला या यूट्यूब चॅनलवर पाहायला मिळणार मित्रांनो. कारण माझ्या लक्षामध्ये एक गोष्ट आली मित्रांनो की मुलाखत फक्त नेहमी विजेत्या लोकांची घेतली जाते, परंतु मी यासमोर हे डिसाईड केलं आहे की तुमच्यापर्यंत जे जोडी हारते त्यांना काय वाटते, त्यांच्या मनामध्ये काय विचार येतात किंवा नेहमी हारूनसुद्धा ते का बरं पटमध्ये त्यांची जोडी घेऊन येतात. मित्रांनो, तुम्हाला माहीत असेल की 1 ते 8 नंबरपर्यंत भरघोस बक्षीस ठेवल्या जाते. 1 लाख, 2 लाख, 3 लाख, 50,000, 40,000 असा बक्षीस असते. परंतु मित्रांनो, ज्या जोड्या 40 नंबरवर, 50 नंबरवर, 30 नंबरवर, 70 नंबरपर्यंत जोड्या असतात आणि ते कायम 70 नंबरवर असतात. काही काही जोड्या, काही काही जोड्या 40 नंबरवर असतात, परंतु ते सुद्धा कधीच पट सोडत नाही. त्यांची जोडी एखाद्या गावावरून दुसऱ्या गावामध्ये नेण्याकरिता त्यांना जवळपास 15 ते 20 हजार, कुणाला 10,000, कुणाला 40,000 असा खर्च येतो. तेवढा खर्च करूनसुद्धा त्यांना पारितोषिकच्या मोबदल्यामध्ये 5,000, 10,000 किंवा 2,000 मिळतात, तरीसुद्धा ते त्यांची जोडी घेऊन येत असतात. तुम्हाला माहीत आहे मित्रांनो, एका गावावरून दुसऱ्या गावाकरिता जोडी नेण्याकरिता 5 ते 10 हजार रुपयाचा खर्च येतो. ही छोटीशी गोष्ट आहे मित्रांनो, परंतु जोडी मालकाला या गोष्टीचा सुद्धा विचार करावा लागतो. कारण जोडी नेत असताना त्याला कातकर, त्याची मित्रमंडळी, जी जोडी सांभाळणारे लोक आहे त्यांनासुद्धा त्यांना सांभाळायचे असते. आणि जोडी सांभाळत असताना त्यांच्या जेवणा खावण्याची सोय, त्यांच्या राहण्याची सोय आणि गाडीचा भाडासुद्धा लागतो. एवढा खर्च करूनसुद्धा मित्रांनो, त्यांना फक्त 2 ते 4 हजार रुपये पारितोषिक मिळतो, तरीसुद्धा ते लोक समाधानी आहे मित्रांनो. मी गेल्या 2 महिन्यामध्ये माझा अनुभव तुम्हाला सांगत आहे मित्रांनो, की काही जोडी मालक मला असे मिळाले, मी त्यांना विचारलं, दादा की तुम्ही नेहमीच या पटामध्ये मला दिसता, तुमची जोडी नेहमीच हारते, परंतु तरीसुद्धा तुम्ही प्रत्येक पटामध्ये जोडी आणत असता, यामागची तुम्हाला काय प्रेरणा आहे? तर मित्रांनो, त्यांनी मला सांगितलं आहे की आम्ही पैसाकरिता कधीच जोडी आणत नाही. आम्हाला कसल्याही प्रकारचा पहिला नंबर आला पाहिजे किंवा दुसरा नंबर आला पाहिजे या प्रकारचा आम्हाला कसलाही लोभ नाही. परंतु त्यांना असं वाटते मित्रांनो की आम्ही आमची जी काही रूढी परंपरा आहे, जे आमच्या महाराष्ट्राला लाभलेली सांस्कृतिक वारसा आहे, तो पटाचा वारसा आणि खास करून आपल्या पूर्व विदर्भामध्ये या पटाच्या माध्यमातून आणि बैलगाडा शर्यतीच्या माध्यमातून जे रसिक, जे पटप्रेमी आहे त्यांना जे खुशी मिळते, त्यांना जो आनंद मिळते आणि स्वतः जोडी मालकाला जो आनंद मिळतो, त्या फक्त आनंदाकरिता आम्ही जोडी आणत असतो मित्रांनो, असं त्यांचं म्हणणं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटते हे नक्की तुम्ही कमेंटमध्ये कळवाच. मित्रांनो, येणाऱ्या काळामध्ये जे कोणते जोडी मालक हारतील त्यांच्यासुद्धा आमच्या यूट्यूब चॅनलवर नक्कीच तुम्हाला मुलाखत पाहायला मिळणार आहे मित्रांनो. मित्रांनो, जे जोडी जिंकेल त्यांचीसुद्धा तुम्हाला मुलाखत पाहायला मिळेलच, परंतु जे जोडी हारेल त्याचीसुद्धा तुम्हाला मुलाखत मिळेल. आणि मित्रांनो, येणाऱ्या काळामध्ये जे 40 नंबर 50पर्यंत नंबर जे असतात, म्हणजे 1 ते 50 नंबरपर्यंत जेवढे कोणते जोडी मालक त्या पटामध्ये येतील त्यांची मुलाखत तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये नक्कीच पाहायला मिळणार मित्रांनो. मित्रांनो, तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो की तुम्ही तुमचा जो कातकर व्यक्ती असते त्या कातकराची तुम्ही काळजी घेणे खूप महत्त्वाचं असतं मित्रांनो. आमच्या लक्षामध्ये आला आहे मित्रांनो, आम्ही प्रत्येक गावामध्ये जातो आणि गेल्या 2 महिन्याचा अनुभव सांगत आहे मित्रांनो मी तुम्हाला की काही कातकर लोक मिळतात मला, ते सांगतात की दादा आम्ही या पटावर आलो आहो, आम्ही या गावावरून, आम्ही त्या गावावरून आलो आहो, परंतु आमच्या राहण्याची सोय, आमच्या खाण्याची सोय काही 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 ठिकाणी केली जात नाही, तरीसुद्धा आम्ही तेवढ्याच इमानदारीने आम्ही आमचं जे कर्तव्य आहे ते बजावत असतो. मित्रांनो, काही काही कातकर लोक जोडी मालकाकडून 1 रुपयासुद्धा घेत नाही मित्रांनो. आणि त्यांनी मला हे सांगितलं आहे, म्हणजे प्रेमाखातीर आम्ही कातकर म्हणून आहो किंवा आम्हाला एक इच्छा आहे किंवा आम्हाला एक आनंद मिळतो म्हणून आम्ही फक्त जोडी चालवायला येतो. तर मित्रांनो, माझ्या जोडी मालकांना या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला विनंती आहे की तुम्ही तुमच्या कातकरांची जेवणाची, राहण्याची, खाण्याची त्यांची सोय करा मित्रांनो. काही काही कातकर मित्रांनो मला सांगत होते की आमची कसलीही व्यवस्था केलेली नसते मित्रांनो. तर तुम्हाला माझी विनंती आहे, माझी खास करून जोडी मालकांना विनंती आहे की तुमच्या कातकराची तुम्ही थोडीशी काळजी घ्या मित्रांनो. कातकर हा तुमच्या सगळ्यात जवळचा आणि इमानदार व्यक्ती असतो मित्रांनो. त्याच्याच हातामध्ये असते तुमची जोडी हरवणे किंवा तुमची जोडी जिंकवणे.
कारण मित्र, मी तुम्हाला हे का बरं सांगत आहे, कारण तुम्हाला एक छोटासा अनुभव सांगतो मित्रांनो, की गेल्या 3 महिन्याआधी एक जोडी मालक मला मिळाला आणि त्यांनी त्याचा मला अनुभव सांगितला आहे की माझा एक कातकर होता, ज्यांनी 15 ते 20 वर्षापासून माझी जोडी तो पटामध्ये न्यायचा आणि जोडी जिंकवायचा आणि त्यांच्या प्रत्येक पटामध्ये मित्रांनो पहिला नंबर, दुसरा नंबर यायचाच. तर एकदा काय झालं, त्याच्या कातकराला एक दुसरा जो अपोजिट अपोनंट असते म्हणजे विरोधक असते, त्यांनी त्या कातकराला पैसे देऊन, पैशाचा लोभ देऊन त्याला जोडी हरवण्याकरता त्याला म्हणजे बोलला होता. तर मित्रांनो, ही गोष्ट जेव्हा जोडी मालकाला माहीत झाली तर त्याला खूप दुःख झाला, त्याला खूप त्रास झाला. तो अक्षरशः मला सांगत होता की मला खूप रडू आला मित्रांनो, कारण तो कातकर 15 ते 20 वर्षापासून त्याच्याजवळ जोडी चालवण्याकरिता होता आणि तो त्याच्या सगळ्यात जवळचा आणि प्रामाणिक कातकर असल्यामुळे त्याने मला सांगितलं की मी त्याला 2 एकर जागासुद्धा तिला दिली. मी त्या कातकराकडून 1 रुपयासुद्धा दिला नाही, कारण तो खूप इमानदार आणि प्रामाणिक असल्यामुळे मी त्याला ती जमीन दिली होती. परंतु छोट्याशा लोभापायी, छोट्याशा थोड्याशा पैशासाठी तो कातकर फितूर झाला होता. तो कातकर त्याचा प्रामाणिकपणा विकून दुसऱ्या अपोनंट जोडीला म्हणजे विरोधकाला तो मिळला होता. तर मित्रांनो, असा तुम्ही अजिबात करू नका, कारण संपूर्ण जोडी मालकाचा विश्वास तुमच्यावर असते मित्रांनो. त्यामुळे तुम्ही जरा व्हिडिओ पाहत असाल तर तुम्हाला काय वाटते प्रतिक्रिया नक्की तुम्ही कमेंटमध्ये कळवा मित्रांनो. समोरच्या काळामध्ये तुमच्या गावच्यासुद्धा कोणता पट असेल तर तुम्ही मला माझा व्हॉट्सअप नंबर मी आज शेअर करत आहे मित्रांनो व्हिडिओच्या शेवटमध्ये, तर तुम्ही हा व्हिडिओ नक्कीच पहा. तर मित्रांनो, येणाऱ्या काळामध्ये तुम्हीसुद्धा जर कोणत्या गावचा पट असेल तर मला त्या व्हॉट्सअप नंबरवर कळवा मित्रांनो. मित्रांनो, तुम्ही माझ्या व्हॉट्सअपवर नक्कीच मेसेज करा. आणि मित्रांनो, व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला एक विनंती करत आहे की आमच्या लक्षामध्ये एक गोष्ट आली मित्रांनो, की मागच्या वर्षी आपल्या महाराष्ट्रामध्ये MPच्या जे जोड्या येत होत्या त्यांनी नंबर मारलेला आहे मित्रांनो. त्यामुळे यावर्षी आपल्या जे महाराष्ट्रातले जोडी मालक आहे त्यांच्या कुठेतरी मन म्हणजे मानायला तयार नाही की आपणसुद्धा जिंकू शकतो. परंतु मित्रांनो, आपणसुद्धा जर आपल्या जोड्यांची जर काळजी घेतली, आपण त्यांच्याबरोबर जर त्यांना जी काय आपली बैलजोडी आहे त्यांना आपण जर चांगली खुराक दिली, आपण जर त्यांना त्या प्रकारे आपण जर घडवला आपल्या जोडीला, तर आपणसुद्धा यावर्षी बघितलं असेल की MPच्या जोड्यासुद्धा हारलेल्या आहेत. त्यामुळे तुम्हालासुद्धा हा अनुभव आला असेल की मागच्या वर्षी MPच्या जोड्या जिंकल्या, परंतु यावर्षी महाराष्ट्रामधल्या जोड्यांनी MPतल्या जोड्यांना पूर्णपणे पराभूत केलेला आहे. त्यामुळे हा विश्वास तुम्ही ठेवा मित्रांनो, आणि आपल्या महाराष्ट्रातला जे जोडे आहेत त्यांना तुम्ही त्या प्रकारे घडवा, त्या प्रकारे बनवा, जेणेकरून आपण जर दुसऱ्या राज्यामध्ये गेलो तर आपलीसुद्धा जोडी जिंकेल. हा विश्वास, ठाम विश्वास तुम्ही ठेवा. आणि तुमच्या जोडी मालक जे काही आहे आणि कातकरसुद्धा त्यांनीसुद्धा ही गोष्ट लक्षात ठेवावी की आपली महाराष्ट्रातलीसुद्धा जोडी जिंकू शकते. आणि तुम्ही बघत असाल या पटामध्ये महाराष्ट्रातली जोडी जिंकत आहे. त्यामुळे मित्रांनो, समोर या व्हिडिओच्या माध्यमातून मी नक्कीच तुमच्यासमोर येईन आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ, नवीन नवीन मुलाखत तुमच्यापर्यंत घेऊन येईन. तोपर्यंत मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला, माझ्या Pat Maharashtra Live या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पटप्रेमी आणि बैलजोडा शर्यतप्रेमी यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.